आजोबांच्या काळापासून.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेशन्यूज. मी केशव जाधव. आज आपण उभा आहे दहिवडी नगरीमध्ये. दहिवडीमध्ये हे प्रांत कार्यालय ऑफिसच्या शेजारी तुम्ही बघू शकत असाल, या ठिकाणी अतिशय झाडांची वगैरे लागवड चांगली करण्यात आलेली आहे. परंतु यंदा मान खटावमध्ये दुष्काळ आहे. दुष्काळाचा शाप या वर्षी आपल्या भागाला असल्यामुळं ही झाडं अक्षरशः सुकून चाललेली आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आता ही मी दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल की ही झाडं कुणी लावलेत, तर मित्रांनो ज्यावेळेस सूर्यवंशी साहेब प्रांत होते त्यावेळेस त्यांनी व हरित वसुंधराची जी पूर्ण टीम होते, म्हणजे उदाहरणार्थ भरत सट गांधी असतील दहिवडीचे, हरित वसुंधराचे कारंडे काका असतील, त्याच्यानंतर Khade sir, Nandkumar Khot, doctor Karne, doctor Borate, doctor Dombe, doctor Palve, त्याच्यानंतर पूर्ण हरित वसुंधराचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमार्फत या ठिकाणी झाडं लावण्यात आलेले आहे, सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे या झाडांना आळी वगैरे. तर मित्रांनो, आता एक आव्हान केलं जाते, तुम्ही बघू शकत असाल आजच या झाडाला कुणाच्या तरी वाढदिवसानिमित्त पाणी घालण्यात आलेलं आहे. मित्रांनो, राजाभाऊ गुंडगे, आता ज्यांचे चिरंजीव कलेक्टर झालेले आहेत, तर कलेक्टरचे पप्पा राजाभाऊ गुंडगे साहेब यांनी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी पाण्याचा एक टँकर देऊन हे जे सुकणारे झाडं आहेत त्यांना जीवनदान देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर या हरित वसुंधराच्या टीमला आणि हे झाडं वाचवण्यासाठी गोरख फडतरे आहेत, त्यांनी सुद्धा आज एक टँकर दिलेला आहे. टिंगरे मॅडम आहेत, त्याच्यानंतर देशमुख आहेत, या वृक्षप्रेमींनी सुद्धा मदत केलेली आहे. तर मित्रांनो, आपण इकडं तिकडं धागडधिंगा घालून डीजेच्या तालावरती नाचून वाढदिवस साजरा करणे किंवा आता एक नवीन आता एक नवीनच पद्धत निघाली की कुठंतरी चौकात जायचं, बुलेट गाडी उभी करायची, त्याच्यावर केक ठेवायचा आणि तो केक तलवारीनं कापायचा, चार जमलेल्या टवाळांना दारू पाजायची, चिकनच्या पार्ट्या जोडायच्या, मटण चारायचं आणि स्वतःच्या बापाच्या नावाने एकामेकाला हळ्या मारायच्या, शिव्या द्यायच्या, टिंगल टावाळी करायची. आणि मित्रांनो, त्याचंच रूपांतर पुढे जाऊन भांडणामध्ये, झगड्यामध्ये होतं, कोर्ट कचेरीमध्ये होतं, अनेकांची डोकी फुटतात, हातपाय मोडतात. तर असे वाढदिवस साजरे करण्यापेक्षा जर तुम्ही तुमच्या लाडक्या बाळाचा किंवा लाडक्या पप्पांचा, लाडक्या आईचा किंवा कुणाचाही किंवा तुमच्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस असेल तर तो वाढदिवस तसा साजरा करण्यापेक्षा जी झाडं आपल्याला ऑक्सीजन देतात. मित्रांनो, पहिले आम्हाला एक चौथीला कविता होती की कावळा करतो काव काव, म्हणतो माणसा माणसा झाड लाव, झाड तुला काय देतं, फळं फुलं सावली देतं. तर ही सावली, फळं फुलं आणि ऑक्सिजनची किंमत तर आपल्याला कोरोनाच्या काळामध्ये समजलीच आहे. जो आपण आता खुला ऑक्सीजन घेतोय त्या ऑक्सिजनचा तुटवडा झाला होता, अनेकांना कोरोनाच्या काळामध्ये गतप्राण व्हावं लागलेलं आहे. तर तुम्ही अशा आडवे तिडवे वाढदिवस साजरे करण्यापेक्षा तुमच्यात एखादं शुभकार्य असताना त्याच्यातीलच थोडासा एक भाग आपण सुद्धा समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून या झाडांना आता सध्या पाण्याची गरज आहे. ही झाडं तुम्हाला दुसरं काय मागत नाहीत, आता मित्रांनो मार्च महिना आहे, मार्च, एप्रिल, मे, जूनमध्ये तर पावसाळा चालू होत असतोय. या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये या झाडांना जपणं अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी चालण्यासाठी काय ग्रामस्थ आलेले आहेत, त्यांच्या सुद्धा भावना आपण जाणून घेणार आहे. अ, नमस्ते दादा, काय नाव तुमचं?
नंदकुमार.
अ, खोत साहेब, तुम्ही सुद्धा हरित वसुंधराला किंवा याच्या मार्फत तुम्ही बऱ्यापैकी काम केलंय, आम्ही सुद्धा अ, ऐकून आहे. तर अ, हे काय आव्हान कराल लोकांना तुम्ही
आम्ही आता असं लोकांना सांगतोय की वाढदिवस करेल त्याने एक टँकर इथे द्यायचा.
पाण्याचा?
हा, आज आता राजाभाऊ गोंडक्यांचा वाढदिवस आहे, तिकडे निघालोय आम्ही.
हम्म. हम्म.
ते पण म्हणले की मी एक टँकर देतो. असं लोकांच्या सहभागातून आपली ही झाडं कशी तरी जगली पाहिजेत.
ओके, म्हणजे
सूर्यवंशी साहेबांनी हे जे केलंय ते हे पुढं चालू राहिलं पाहिजे.
हा टिकून राहिलं पाहिजे. म्हणजे वाढदिवसाला तुम्ही कोणाला पार्टी मागत नाही, जेवण मागत नाही, काय नाही, तुम्ही मागताय ते ह्या झाडांना पाणी, कारण हीच झाडं आपल्या पुढच्या पिढीला.
नाही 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 पाणी द्या.
आता मित्रांनो तुम्ही पाठीमागं बघितलं असेल, कधी प्रांत कार्यालयात आला असाल, आता माणसं पाठीमागं महिला भगिनी बसलेल्या आहेत, या ठिकाणी जेवण करतात, काय जण फिरायला येतात, परंतु इथं साधी बसण्याची सुद्धा खोत साहेब व्यवस्था होती का या ठिकाणी? म्हणजे, अ, शौचालयासाठीच, अ, ह्या ग्राउंडचा बऱ्यापैकी म्हणजे, अ, ही काय अभिमानानं सांगायची बाब नाही, परंतु इथं घाणीचं साम्राज्य होतं.
सगळं घाणीचं दूर साम्राज्य होतं. नाही, साम्राज्य होतं.
पण हरित वसुंधरा असेल, नंदुशेठ खोत असतील किंवा कारंडे डॉक्टर किंवा पूर्ण डॉक्टर टीम, म्हणजे मी नाव घेऊन कुणाचं आम्ही काय सुपारीबाज पत्रकार नाही किंवा काय नाही, परंतु जे चांगलं काम करताय ते समाजापर्यंत नक्कीच पोहोचवलं पाहिजे.
बरोबर आहे.
खोत साहेब तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. आणि या माण तालुक्यातील
आज आता फडतरे मेडिकलवाले आहेत ना, त्यांनी आज एक टँकर दिला.
ओके, त्यांनी सुद्धा टँकर दिला आणि आता ही सवय लागली पाहिजे, ही टँकरची चळवळच झाली पाहिजे.
सवय लागली पाहिजे. आता कसं आहे माहिती आहे का, इथं नगरपंचायतीतला ह्याच्यावरती साडेचार कोटी रुपये बक्षीस मिळालं.
हम्म. हम्म.
त्यांच्या मागं लागून लागून कंटाळून पण ते काही टँकर देणार त्यांनी. आता ह्या हरित वसुंधराच्या ह्याच्यावर त्यांना महाराष्ट्रात पहिलं बक्षीस मिळालं, एवढी झाडं लावली तर.
म्हणजे, अ, हरित वसुंधरानं हा इथं प्लॅनिंग केलं, एवढी झाडं लावली, दहिवडी हिरवी केली किंवा हे, अ, परिसर स्वच्छ केल्यामुळं नगरपंचायतीला बक्षीस मिळाले साडेचार कोटीचं. तर नगरपंचायतीच्या नगरसेवकांना किंवा नगराध्यक्षांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की साहेब, ही झाडं तुमचीच आहेत, ही तुमच्याच गावातली आहेत, ही झाडं वाढली, याची सावली झाली, हा पिकनिक स्पॉट जरी तयार झाला तरी तुमच्या दहिवडीचं नाव चांगलं अभिमानानेच पूर्ण महाराष्ट्रभर घेतलं जाणार आहे. इथं गावखेड्यातील लोक असतील, शेतकरी असतील, सुशिक्षित तरुण असतील, शाळकरी मुलं असतील, अनेक पेपर वर्कसाठी या ठिकाणी यावं लागतं. महसूल खात्याची काय जमीन आहे यातली, काय ग्राउंड पोलीस खात्याचं आहे, राहिलेलं प्रांत ऑफिसचं आहे, तर यांना सुद्धा या आता या झाडांना दुसरं काहीच गरज नाही, यांना गरज आहे पाण्याची. आणि मित्रांनो ही झाडं एका ठराविक स्टेजच्या पुढे गेले आहेत, म्हणजे ही झाडं आता उंच झालेत, वाढलेत. फक्त या मार्च, एप्रिल, मे तीन महिन्यात यांना जगवलं तर ही अशीच भरभरून सावली आणि ऑक्सीजन देणार आहेत.
एवढ्या दोन तीन महिने देतील.
तर आता आम्ही तुम्हाला पुढं सुकलेलं झाडं सुद्धा दाखवणार आहेत. म्हणजे ही पाण्याची जी मागणी केली जाते ती का केली जाते तुम्ही बघू शकत असाल. मित्रांनो, अ, आपल्या हिंदू धर्मामध्ये वृक्षाला, झाडाला देव मानलं जातं.
हे जे दत्त दिगंबराचं जे औदुंबराचा वृक्ष आहे तुम्ही बघू शकत असाल, त्याचे सुद्धा पानं उन्हाळ्यामुळं वाळून चाललेले आहेत. कुणीतरी टँकरनं पाणी घातल्यामुळं आता ती थोडीशी टवटवीत होतील. तर मित्रांनो तुम्ही बघू शकत असाल इकडे हे जे झाड आहे, या झाडाला एक पान सुद्धा शिल्लक राहिलेलं नाही. तर ह्याची ह्याची पालवी परत फुटावी, ह्याला नवचैतन्य यावं, याचं जीवन परत जीवित व्हावं, हे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या लाडक्या मुलाबाळांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा करा. परंतु केक कापून वाढदिवस करण्याऐवजी थेंबभर घोटभर ज्याला जसं जमल, कुणी एक बाटलीभर तांब्याभर गडूभर जरी पाणी दिलं तरी हे झाडं ते पाण्याचा वापर करून तुम्हाला सावली आणि ऑक्सीजन देतील. या ठिकाणी अजून काय नागरिक फिरायला आलेले आहेत त्यांच्या सुद्धा भावना जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं काय नाव?
मी संजय प्रभाकर कुलकर्णी.
कुलकर्णी सर, किती दिवसापासून तुम्ही ह्या याच्यामध्ये आता ह्या गार्डनमध्ये?
From the beginning झाडं आम्हीच लावलेत.
सुरुवातीपासून. ओके, हरित वसुंधराची टीम आणि तुम्ही सर्वजणांनी हे लावले.
हो हो त्यात त्यातलाच मी आहे.
हां, ओके, हरित वसुंधराच्या टीम मधलेच तुम्ही आहे.
हां.
तर आता आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान केलं की कुणाचा वाढदिवस असेल बुलेट गाडीवरती केक ठेवून तलवारीनं कापण्याऐवजी त्याला थोडासा फाटा देऊन त्या खर्चाला या ठिकाणी या वृक्षांना पाणी तुम्ही जे आव्हान करताय तेच आम्ही केलंय. तर तुम्ही काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
निसर्ग हे माणसाचं जीवन आहे. निसर्ग छान तर आपण छान. झाडं जेवढी आहेत तेवढी झाडं आपल्याला अधिक ऑक्सीजन देतात आणि झाडं जर नसतील तर माणसाचं जीवन वृक्ष. हे आमचे सावंत सर शिक्षक आहेत, सेवानिवृत्त आहेत. म्हणजे आमचा ह्या सगळा ग्रुप, ते कुलकर्णी काका, शेंडे सर, सस्ते सर, ही सगळी मंडळी आमची अत्यंत, आणि ह्या सगळ्या माणसांनी कष्ट घेतलेलेच आहेत हो.
हम्म, हम्म,
आमच्या माता भगिनी रोज इथे फिरायला आणि अत्यंत सुरक्षित ठिकाण आहे.
हम्म.
इथं नो पोल्युशन, वाहनं वगैरे ह्यात आहे आहेत ना, त्या त्यामध्ये आता गेट आहे. आता ह्यावर थोडंसं पाणी कमी पडले नाही, आता बोरलाही पाणी आमच्या कमी आले.
बोरचं पाणी.
आणि आता एक आज साधारण अजून एक चार महिने तरी पाऊस काही येत नाही.
हम्म,
पाच चार महिन्यानंतर थोडंसं, पण ही एकदा ही झाडं लागून निघाले, हे आता झाड यातलं कुठलं मरणार नाही.
बरोबर आहे.
काय
फक्त ह्याची जी पानगळ होती किंवा ह्याची वाढी वाढ थोडी खुंटू शकते.
नाही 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 बरं का, हा निसर्गाचा नियम आहे बरं का, नि निसर्गाचा नियम आहे.
हम्म. हम्म.
ही पालवी जातात पानं परत नवीन येतात पानं परत पर आता ह्यात ही हे झाड बघा, आता सगळे पान गेले, ही सगळे आता फुटायला लागले.
आता पानगळ होती परंतु परत चैत्र पालवी फुटते.
आता ही ही हे बेलाचं झाड आहे, हे झाड बे बेलाचं आहे.
हम्म.
पण यात आता हे फुटायला लागलेलं आहे. हे लिंबाचं झाड आहे काय.
हम्म.
आणि आम्ही इथं वडाची झाडं इतकी लावतो.
एक, दोन, तीन, चार, पाच. वडाची झाडं भरपूर आले. आमच्या माता भगिनी इथं ह्याला येतात, वटसावित्रीला येतात, काय पूजा करायला येतात.
वट सावित्रीला. हा, हा. नक्कीच अ, कुलकर्णी साहेब, आपल्या माण तालुक्यामध्ये जरी आता पावसाचा पाण्याचा दुष्काळ असला तरी आपल्या माणमध्ये विचाराचा दुष्काळ नक्कीच नाही आणि पैशाचा सुद्धा दुष्काळ नाही. ह्या विचारानं मोठे झालेली, शिकली सवरलेली.
पैशाचा दुष्काळ हा थोडासा बाजूला वेगळा ठेवा विषय.
हम्म.
आमच्या माणमधली माणसं रत्न आहेत. आमच्याकडे गॅजेटेड ऑफिसर खूप आहेत.
हम्म.
माण तालुक्यात I S L S झालेली माणसं खूप आहेत, I P S झालेली माणसं खूप आहेत, प्राध्यापक खूप आहेत बरं का. घरोघरी सगळी माणसं म्हणजे एज्युकेशन रेट बरं का आमच्या माण तालुक्यातला better than every every per place.
हम्म.
आम दुसरीपेक्षा आमच्याकडं सुशिक्षितांचं प्रमाण जास्त आहे. आणि माणचा माणूस हा खडतर म्हणजे स्ट्रगल करणारा मनुष्य आहे.
हम्म.
काय तर
एवढा दुष्काळी भाग असून सुद्धा माण तालुक्यामध्ये शेतकरी आत्महत्या होत नाहीत, हे आम्ही अभिमानानं पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना सांगत असतोय.
मुळीच नाही, मुळीच नाही, मुळीच नाही. स्ट्रगल म्हणजे अहो आमच्या म्हणजे स्ट्रगल हे पाचवीलाच पुजले हो माण तालुक्यात. माण खटाव ही दुष्काळीच तालुके आहेत. इकडे जत आहे, कवठे महांकाळ आहे, खूप दुष्काळी तालुका.
फक्त आता जे दातृत्व लोक आहेत त्यांनी ज्यांची म्हणजे ज्यांना काय दान करावं वाटतंय अशा लोकांनी पाण्याचं दान फक्त चालूमध्ये केलं तर ही झाडं अजून म्हणजे मोठ्या पद्धतीनं वाढतील.
बरोबर बरोबरच आहे, यात काय शंका नाही.
नक्कीच सर, तुमच्या आम्ही भावना पोचवू. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेशन्यूज, आवाज माणदेशाचा. कॅमेरामन अतुल खरातसह मी केशव जाधव, माणदेशन्यूज, दहिवडी.
ओके, धन्यवाद.